नमस्कार, आजचा जो व्हिडिओ आहे तो तीन जणांना उद्देशून आहे. पहिलं म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, दुसरं म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्य निवडणूक अधिकारी आणि तिसरं म्हणजे राज्य निवडणूक आयोग. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही राजकीय पक्षाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत नाही आहोत. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराला देखील टार्गेट करण्याचा प्रयत्न नाही करत आहोत. घणसोली प्रभाग नऊ ची जी छाननी प्रक्रिया झाली त्या छाननी प्रक्रियेमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी जे नियमभंग केलेला आहे, पक्षपातीपणा केलेला आहे, त्या निवडणूक अधिकाऱ्यांवर दंडात्मक नियमभंगाची कारवाई केली जावी हाच या व्हिडिओचा मूळ उद्देश आहे. आणि नियमभंग कसा केला, कसा पक्षपातीपणा केला याचे पुरावे आपण या व्हिडिओमध्ये आपण सादर करणार आहोत. एकतीस डिसेंबरला घणसोली प्रभाग नऊची जी छाननी प्रक्रिया झाली त्याच्यामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी कुठल्याच उमेदवाराचे फॉर्म कोणालाच दाखवले नाही, सर्व फॉर्म त्यांच्याकडेच होते. हा पहिला नियमभंग होता. त्यांनी खरं तर ते फॉर्म इतर उमेदवारांनाही दाखवण्यासाठी उपलब्ध करून द्यायला पाहिजे होते. दुसरा नियमभंग निवडणूक अधिकाऱ्यांनी असा केला की कुठल्या उमेदवाराचे फॉर्म बाद करायचे आणि कुठल्या उमेदवाराचे फॉर्म ग्राह्य धरायचे हे त्यांनी स्वतःच ठरवलं. त्याच्यामध्ये त्यांनी कोणाचंही ऑब्जेक्शन विचारात घेतलेलं नाही आहे, कारण फॉर्मच बघायला मिळाले नाही तर ऑब्जेक्शन काय घेणार. आणि अवैध उमेदवारांची यादी बघितली तर त्यामध्ये सगळे अपक्ष उमेदवार आहेत आणि दोन पक्षाचे आहेत, एक वंचित बहुजन आघाडी आहे आणि एक बहुजन समाज पार्टी. ज्या उमेदवारांचे फॉर्म ग्राह्य धरले गेले आहेत ते सर्व पक्षाचे उमेदवार आहेत. अपक्ष उमेदवारांचे फॉर्म या निवडणूक अधिकाऱ्यांनी जे बाद केले, छोट्या छोटे कारणं होती आणि छोट्या टेक्निकल एरर्स होत्या. खरं तर निवडणूक अधिकाऱ्यांनी संधी द्यायला पाहिजे होती उमेदवारांना की हे तिकडच्या तिकडे करून घेण्यासाठी. जेव्हा हे फॉर्म सबमिट केले गेले तेव्हा तीन तीन वेळा चेक केले गेले या निवडणूक अधिकाऱ्यांकडून. मग त्यावेळेला ह्या ज्या त्रुटी आहेत त्या त्या त्यावेळेला का नाही पकडल्या गेल्या आणि छाननी दरम्यान हे कसं काय बाहेर आलं? आणि बरं आलं तर आलं ते फक्त अपक्ष उमेदवारांसाठीच का? जी फायनल लिस्टमध्ये ज्या उमेदवारांची नावं आहेत त्या प्रत्येकाच्या फॉर्ममध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारची त्रुटी आहे आणि या त्रुटींकडे निवडणूक अधिकाऱ्यांनी सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पुढे ते पुरावे सादर करणार आहोत. जे उमेदवार फायनल लिस्टमध्ये आले त्यांच्या फॉर्ममध्ये कुठे कुठे चुका आहेत आणि त्या चुका अपक्ष उमेदवारांच्या पण फॉर्ममध्ये होत्या, पण अपक्ष उमेदवारांना बाद करण्यात आलं आणि जे राजकीय पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना पुढे जाऊ दिलं, फायनलिस्टमध्ये जाऊ दिलं. तर हा जो आहे तो निवडणूक अधिकाऱ्यांचा पक्षपातीपणा आहे, नियमभंग आहे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघूया त्या फायनल लिस्टमधले जे उमेदवार आहेत त्यांच्या फॉर्ममध्ये काय काय चुका आहेत. त्यांचं एज्युकेशन चौथीपर्यंत आहे, पार्टी बीजेपी आहे, वॉर्ड नंबर नाईन. तुम्ही यांच्या घोषणापत्रामध्ये बघाल तर या ठिकाणी त्यांनी प्रभागाचे नाव नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणून दिलं आहे. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग ही, ही बेसिकली कॅटेगरी आहे, ते प्रवर्गामध्येच यायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात त्यांनी प्रभागाचे नाव हे चुकीचे टाकलेले. इकडे खरं तर निरंक टाकायला पाहिजे होतं, पण त्या ठिकाणी त्यांनी रिझर्वेशन मेन्शन केले, तर याच्यासाठी यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी तो केलेला नाही.
पण पुढचं बघूया. पुढचं आहे ते सचिन आसाराम शिरसाट यांचं एज्युकेशन आहे ते अकरावीपर्यंत आहे, शिवसेनेचे आहेत. यांच्या फॉर्ममध्ये तुम्ही बघाल तर प्रवर्गाच्या बाजूला त्यांनी काहीच फिल केलेलं नाही आणि या ठिकाणी माहिती दिली नाही म्हणून बऱ्याच अपक्ष उमेदवारांचे फॉर्म जे आहेत ते बाद करण्यात आलेले आहे. दुसऱ्याच्यात डिफेक्ट आहे तो म्हणजे ठिकाण यांनी मेन्शन केलेला नाही आहे, तर याच्यासाठी सुद्धा यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी तो केलेला नाही आहे. पुढचे कॅन्डिडेट आहेत प्रशांत नाजी पाटील, यांचं शिक्षण बारावीपर्यंत आहे, शिवसेना. आता यामध्ये तुम्ही बघाल प्रभागाचे नाव त्यांनी इकडे इम्टीच ठेवलेलं आहे. हे जे फील्ड आहे हे रिकामं ठेवल्यामुळे बऱ्याच उमेदवारांचे फॉर्म बाद करण्यात आलेले आहेत, पण यांचा फॉर्म ग्राह्य धरण्यात आलेला आहे. खरं तर या कारणासाठी यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता. दुसरे उमेदवार आहेत ते अश्विनी सागर घोडके, हे यांचं एज्युकेशन बी फार्मा आहे, शिवसेनेमधून आहेत. यांचं तुम्ही ॲफिडेव्हिट बघाल आणि यांचं नामनिर्देशन पत्र बघाल तर यांनी दोन्ही ठिकाणी वेगवेगळी नावं टाकलेली आहेत. म्हणजे इकडे नाव आहे साळुंखे अश्विनी तानाजी आणि इकडे आहे घोडके अश्विनी सागर. तर खरं तर या कारणामुळे यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण तरीही निवडणूक अधिकाऱ्यांनी यांचा फॉर्म बाद केलेला नाही. पुढचे कॅन्डिडेट आहे ते प्रियंका शिंदे, यांचं एज्युकेशन आहे एम बी ए फायनान्स, शिवसेनेमधून आहेत. इकडे तुम्ही बघाल तर यांनी मधलं नाव जे मिडल नेम आहे ते कुठेच मेन्शन केलेलं नाही. त्यांनी स्वतःचंही मिडल नेम मेन्शन केलेलं नाही, त्यांचे जे प्रस्तावक आहे त्यांचंही मिडल नेम मेन्शन केलेलं नाही किंवा त्यांचे अनुमोदक आहे त्यांचंही मिडल नेम इकडे मेन्शन केलेलं नाही. पण अपक्ष उमेदवारांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, बाद झालेले आहेत, का तर त्यांनी मधलं नाव मिडल नेम आहे ते मेन्शन केलेलं नाही, पण यांच्याकडे निवडणूक अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. दुसरं आहे निर्मला पाटील, यांचं एज्युकेशन आहे दहावी, बीजेपी, वार्ड नऊ. आता तुम्ही इकडे बघाल तर यांचं जे उत्पन्न होतं पहिल्या वर्षाचं होतं ते चार लाख त्र्याण्णव हजार तीनशे ऐंशी होतं, पण पुढच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षात हे उत्पन्न अगदी हजारांमध्ये आलेलं, म्हणजे दोन हजार दोनशे नव्वद इतकं वार्षिक उत्पन्न झालेलं आहे आणि तिसऱ्या वर्षात तर एक हजार सातशे सत्तर इतकं वार्षिक उत्पन्न झालेलं आहे. आणि हे उमेदवाराचं उत्पन्न आहे बरं का, इकडे तुम्ही बघाल तर उमेदवाराचे मागील तीन वर्षाचे उत्पन्न आणि यांनी कुटुंबाचे उत्पन्न म्हणून तोच नंबर इकडे टाकलेला आहे. तर एक हजार सातशे सत्तर इतकी छोटी रक्कम एखाद्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न कसं असू शकतं, तर याच्यामध्ये डिफेक्ट आहे आणि याच्यासाठी यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी तो बाद केलेला नाही. पुढचे कॅन्डिडेट आहेत ते Deepali Suresh Sakpal, T Y B com यांचं एज्युकेशन आहे, शिवसेनेमध्ये आहेत. तुम्ही यांचे ॲफिडेव्हिट बघाल तर याच्यामध्ये त्यांनी वय दिलेलं आहे थर् अडतीस वर्ष शून्य महिने, पण नामनिर्देशन पत्रामध्ये त्यांचं वय आहे अडतीस वर्ष दोन महिने. आता ही विसंगती आहे आणि या विसंगतीसाठी सुद्धा त्यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी तो केलेला नाही. पुढचे आहेत ते अक्षदा मारुती साळेकर, बीकॉम पर्यंत एज्युकेशन आहे, शिवसेनेचे आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही बघाल तर नावामध्ये त्यांनी मिडल नेम मेन्शन केलेला नाही आहे. मिडल नेम मेन्शन नाही केलं म्हणून अपक्ष उमेदवारांचे फॉर्म बाद करण्यात आलेले आहे. दुसरं पुढे तुम्ही बघाल तर इकडे त्यांनी जी रक्कम दिलेली आहे, स्वतःचं उत्पन्न दिलेलं आहे, याच्यामध्ये पण त्यांनी ओव्हर रायटिंग केलेलं आहे. हा जो शहाऐंशी नंतरचा जो आकडा आहे चारचा, तिकडे ओव्हर रायटिंग केलेलं आहे, पण इकडे त्यांनी कुठल्याही प्रकारची काउंटर सिग्नेचर केलेलं नाही. डेटच्या बाबतीत पण तेच आहे. हे तीन जो नंबर आहे इकडे तो ओव्हर राईट केल्यासारखा वाटतो आहे, पण इकडेही कोणती काउंटर सिग्नेचर केलेली नाही. इकडे तुम्ही जो अनुक्रमांक बघाल तर इकडे त्यांनी व्हाईट इंक लावलेली आहे, ही दिसून येते. इकडेही कोणते काउंटर सिग्नेचर नाही आहे. परत नोकरीच्या ठिकाणी जे उत्पन्न दाखवलं तिकडेही खाडाखोड झालेली आहे, तिकडेही कोणते काउंटर सिग्नेचर नाही. असं असताना देखील यांचा फॉर्म बाद झालेला नाही. नंतर आहेत कॅन्डिडेट योजना कदम, यांचं एम ए बी एड झालेलं आहे, बीजेपी मधून आहे. यांचं जर का तुम्ही इकडे कॅल्क्युलेशन बघाल तर यांच्या टोटलिंगमध्ये मिस्टेक आहे. ही जी त्यांची नऊ आणि दहाची टोटल आहे ती अकरामध्ये मांडायची असते ती चुकीची आहे, पण असं असतानाही त्यांचा फॉर्म बाद झालेला नाही. पुढे प्रवर्ग बघाल तर प्रवर्ग पण त्यांनी मेन्शन केलेला नाही, इकडे इन्फॉर्मेशन मिसिंग आहे. इकडे इन्फॉर्मेशन टाकली नाही म्हणून अपक्ष उमेदवारांचे फॉर्म बाद झालेले आहेत, पण यांचा फॉर्म बाद झालेला नाही. पुढचे आहेत त्या गीता सनस आहेत, यांचं एज्युकेशन सातवीपर्यंत आहे, शिवसेनेच्या आहेत. तुम्ही इकडे बघितलं यांनी फॉर्ममध्ये व्हेकलची जी माहिती दिली आहे ती तिन्ही जे रकाने आहेत त्याला ओव्हरलॅप करून दिलेली आहे. आता याच्यावरून कळत नाही की यांच्या या व्हेकलची मालकी कोणाची आहे नक्की, ही त्यांच्या स्वतःच्या मालकीची आहे, त्यांच्या पतीच्या मालकीची आहेत का त्यांच्यावरती कोण डिपेंडंट आहे तिसरं त्यांच्या मालकीचे आहेत. त्याची ही माहिती जी आहे ती काही इकडे समजत नाही आहे. तर पती आणि अवलंबित आहे त्यांच्या जागी निरंक असायला पाहिजे होतं, पण तसं नसतानाही हा फॉर्म निवडणूक अधिकाऱ्यांनी बाद केलेला नाही, हा ग्राह्य धरलेला आहे. परत इकडे जी टोटल दाखवलेली गेलेली आहे मालमत्ता नऊ आणि दहाची जी टोटल आहे ही इकडे चुकलेली आहे. असं असताना सुद्धा यांचा फॉर्म बाद नाही केला निवडणूक अधिकाऱ्यांनी. पुढे आहे वैशाली मस्कर, यांचं एज्युकेशन दहावीपर्यंत आहे, शिवसेनेच्या कॅन्डिडेट आहे. इकडे जर का तुम्ही स्वतःचं त्यांनी उत्पन्न जे दाखवलं ते तुम्ही बघाल तर आहे सात लाख वीस हजार पाचशे सत्तर, पण त्यांनी पुढे जे त्याच फॉर्ममध्ये जे तेच उत्पन्न वेगळ्या प्रकारे दाखवले, त्यांनी सांग दाखवले सात लाख दोन हजार पाचशे सत्तर. तर ही विसंगती आणि याच्यासाठी यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी तो बाद केलेला नाही. दुसरं, नॉमिनेशन फॉर्ममध्ये त्यांनी नाव जे आहे ते रिकामं सोडलेलं आहे. एखादं जागा रिकामी सोडली म्हणून निवडणूक अधिकाऱ्यांनी अपक्ष उमेदवारांचे फॉर्म बाद केलेले आहेत, पण यांचा फॉर्म बाद केलेला नाही आहे. पुढचे आहेत तुषार गोळे, एज्युकेशन दहावी, राष्ट्रवादीचे आहेत. आता इकडे तुम्ही बघाल तर त्यांनी अनुमोदकाच्या नावामध्ये मिडल नेम मेन्शन केलेलं नाही, पण मिडल नेम मेन्शन केलं नाही म्हणून अपक्ष उमेदवाराचा फॉर्म बाद करण्यात आलेला आहे. पुढचे आहेत ते मंगेश साळवी, यांचं एज्युकेशन बी ए आहे, शिवसेना. याच्यामध्ये जर का तुम्ही बघाल तर इन्फॉर्मेशन मिसमॅच आहे, म्हणजे यांनी चोवीस पंचवीस साठी जे उत्पन्न दाखवलं ते आहे एकोणपन्नास हजार आठ चार लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे चाळीस, पण तेच उत्पन्न यांनी इकडे दाखवलं चार लाख पंचावन्न हजार दोनशे सत्तर. तर या नंबरमध्ये तफावत आहे, म्हणजे एक माहिती त्यांनी इकडे वेगळी दाखवली, तीच माहिती इकडे वेगळी दाखवली आहे. याच्यासाठी यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी तसं केलेलं नाही. पुढे जाऊन जर का तुम्ही यांची टोटल जरी केली, नऊ जे जंगम मालमत्ता आणि स्थावर मालमत्ता याची जर का टोटल केली तर ती चुकीची येते आहे. याच्यासाठी सुद्धा त्यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी तो केलेला नाही.
नंतर आहे सौरभ शिंदे, यांचं एज्युकेशन आहे पीजीडीएम, शिवसेनेचे आहेत. यांनीही बघितलं तर तुम्ही त्यांनी मिडल नेम इकडे मेन्शन केलेलं नाही, प्रस्तावकाचं मिडल नेम नाही मेन्शन केलेलं, त्यांनी स्वतःचंही मिडल नेम मेन्शन केलेलं नाही. याच्यासाठी खरं तर त्यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी तसं केलं नाही. पण अपक्ष उमेदवाराने मिडल नेम मेन्शन नाही केलं म्हणून त्याचा फॉर्म बाद करण्यात आलेला आहे. दुसरं यांचं तुम्ही इन्कम बघाल, एकतर असेसमेंट इयर यांनी इकडे टाकलेलं आहे, कारण पंचवीस सव्वीस अजून वर्ष पूर्णच नाही झालेलं आहे, तर फायनान्शियल इयरच्या जागी त्यांनी असेसमेंट इयर टाकलेलं आहे, ती एक त्यांची मिस्टेक आहे, त्याच्यासाठी त्यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता. दुसरं म्हणजे तुम्ही इकडे इन्कम बघाल, तिसऱ्या वर्षासाठी त्यांचं इन्कम होतं पस्तीस लाख रुपये आणि दुसऱ्या आणि पहिल्या वर्षासाठी ते इन्कम आहे सहा लाख रुपये, तर हे फिफ्टी पर्सेंटपेक्षा सुद्धा कमी आहे, म्हणजे इन्कममध्ये विसंगती आहे, याच्यासाठी सुद्धा त्यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता. आणि जे एकूण उत्पन्न इकडे दाखवलेलं आहे ते बेसिकली इतर उत्पन्न म्हणजे त्यांचं शेतीचं जे उत्पन्न आहे वीस हजार याची टोटल असायला पाहिजे होती, पण ती टोटल त्यांनी केलेली नाही. त्यांनी त्यांचं जे व्यापार आणि व्यवसायामधलं जे उत्पन्न आहे तेवढंच दाखवलेलं आहे. त्यांचा व्यवसाय आहे बांधकाम व्यावसायिक आहे, तर बांधकाम व्यावसायिकाचं सहा लाख उत्पन्न कसं काय असू शकतं वर्षाचं, तो पहिला प्रश्न आहे. आणि पस्तीस लाख उत्पन्न असताना ते एवढं खाली कसं काय पडू शकतं? आणि बरं टोटल केली आहे ती टोटली त्यांची चूक आहे, तर या कारणासाठी सुद्धा त्यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण तो बाद झालेला नाही. नंतर आहे राजू थोरात, यांचं शिक्षण दहावीपर्यंत आहे बीजेपी. आता यांच्या फॉर्ममध्ये यांनी इकडे खाडाखोड केली होती. माझ्या वयाची जर का तुम्ही बघाल इकडे जी डॅश लाईन आहे इकडे फिकट झालेली, इकडे गायब झालेली आहे. इकडे त्यांनी व्हाईट इंक यूज केलेली आहे, पण काउंटर सिग्नेचर इकडे मिसिंग आहे, यासाठी यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण तो झालेला नाही. पुढे इकडे फायनान्शियल इयर दाखवायच्या ऐवजी त्यांनी असेसमेंट इयर दाखवलेलं आहे, यासाठी सुद्धा त्यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता, पण तो झालेला नाही. जागा क्रम जे दाखवलं आहे तिकडे पण तुम्ही बघाल तर हे भुरकट दिसते, इकडे थोडीशी खाडाखोड झालेली आहे. इकडेही काउंटर सिग्नेचर अपेक्षित होती पण ती केलेली नाही, यासाठी सुद्धा यांचा फॉर्म बाद व्हायला पाहिजे होता. तर हे काही एक्झाम्पल्स आहेत कॅन्डिडेटचे जे फायनलमध्ये सिलेक्ट झालेले आहेत फायनल लिस्टमध्ये, पण यांचे कुठलेही फॉर्म बाद झालेले नाही आहेत. त्याच्या आणि फक्त अपक्ष उमेदवारांचेच हे फॉर्म बाद झालेले आहेत, त्याच्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी जो आहे तो पक्षपातीपणा केलेला आहे. मी तुम्हाला तेही दाखवू शकतो काय केलेलं आहे, पण जी लिस्ट आहे ती बघूया. ह्याच्यामध्ये इकडे साईटवर तुम्ही जर का गेलात तर जे invalid validly nominated candidate list आहे, इनव्हॅलिड नॉमिनेटेड कॅन्डिडेट याची तुम्ही जर का लिस्ट बघितली प्रभाग नऊची, तर तुम्हाला सगळे अपक्ष दिसतील. बघा हे अपक्ष आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, अपक्ष आहे, बहुजन समाज पार्टी आहे, अपक्ष आहे, बहुजन समाज पार्टी, अपक्ष, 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 अपक्ष. पुढे बघा अपक्ष, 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 बहुजन समाज पार्टी, बहु वंचित बहुजन आघाडी, अपक्ष, अपक्ष, अपक्ष. तर या ज्या मॅडम आहेत निवडणूक अधिकारी, त्यांनी फक्त अपक्ष आणि बहुजन समाज पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी यांचेच फॉर्म बाद केलेले आहेत. आणि आपण बघूया फायनल सिलेक्शनमध्ये कोण आलेले आहेत.
व्हॅलिडली नॉमिनेटेड म्हणजे हे फायनलला जे सिलेक्ट झालेले आहेत ते सगळी लोक आहेत. यांचे तुम्ही फॉर्म बघाल तर बघा, भारतीय जनता पार्टी, नंतर कृष्णा हे त्यांचाच फॉर्म आहे, त्यांनी अपक्ष दुसरा फॉर्म भरलेला आहे. तिसरे आहेत ते शिवसेना उद्धव ठाकरे, शिवसेना मस्कर सुनील मोहन हे शिवसेनेचेच आहेत किंवा बीजेपीचे आहेत माहिती नाही, पण ते अपक्ष तर नक्की नाही आहेत, पण त्यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. नंतर बघाल तर घोडके अश्विनी सागर या शिवसेनेच्याच आहेत, पण त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. शृंखला राजू गावडे या सुद्धा बहुतेक शिवसेनेच्याच आहेत, त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. मंदा गलगुडे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत. प्रमोद निर्मला पाटील भारतीय जनता पार्टी, शीला असबे सचिन असबे या शिवसेनेच्या आहेत. शिंदे प्रियंका या शिवसेनेच्या आहेत. शीला सचिन असबे त्यांनी दुबारा फॉर्म भरलेला आहे, शिवसेनेचे आहेत. दीपाली सुरेश सकपाळ शिवसेनेचे आहेत. काजल संदीप लटांबळे, आता ह्या फक्त एक एक्सेप्शन आहे की ज्या पक्ष आहेत, म्हणजे यांची माहिती मला मिळाली नाही. पुढे तुम्ही बघाल तर परत घोडके अश्विनी सागर त्यांचा पक्ष शिवसेनेचे आहेत. अक्षता मारुती साळेकर ह्या पण बहुतेक शिवसेना किंवा बीजेपीच्या आहेत. कदम योजना भारतीय जनता पार्टी, शिंदे प्रियांका यांनी अपक्ष भरले पण शिवसेनेचे आहेत. गीता सणस शिवसेनेचे आहेत. मस्करस वैशाली सुनील शिवसेनेचे आहेत. कोमल संदीप लटांबळे या अपक्ष आहेत. आता फायनल आहे ते इकडे जुल्फिकार कुरेशी नॅशनल काँग्रेस पार्टी, कुरेशी शेनाज या यांच्याच वाईफ आहेत, त्याच्यामुळे नॅशनल काँग्रेस पार्टीच्याच आहेत. पाटील कृष्णा बापू हे बीजेपीचे आहेत. तुषार रामचंद्र गोळे नॅशनलिस्ट राष्ट्रवादी काँग्रेस, साळवी मंगेश विजय शिवसेना उद्धव ठाकरे, सचिन तुकाराम आजबे हे शिवसेनेचे आहेत पण त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. शिंदे सौरभ शिवसेनेचे आहेत. राजू थोरात भारतीय जनता पार्टी आणि पाटील उदय कृष्ण अपक्ष. आता हे पाटील उदय कृष्ण हे बेसिकली यांचेच कृष्णा बापू यांचेच सुपुत्र आहेत, त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेले, पण ते बीजेपीचे आहेत तर हे पण बीजेपीचे आहेत, वेगळं काही नसणार आहे. रूम नंबर तुम्हाला सेम दिसेल. तर हे असं झालेलं आहे मित्रांनो, अपक्ष उमेदवारांना इकडून निवडणूक अधिकाऱ्यांनी अलगद बाहेर काढलं आहे फॉर्ममधली त्रुटी दाखवून, पण त्याच त्रुटी पक्षाच्या उमेदवारांच्या फॉर्ममध्ये असतानाही सुद्धा त्यांना फायनल लिस्टमध्ये स्थान दिलेलं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की हा पक्षपातीपणा आहे तर तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे फायनल लिस्टमध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्याही फॉर्ममध्ये त्रुटी आहेत, पण या त्रुटींकडे निवडणूक अधिकाऱ्यांनी सपशेल दुर्लक्ष केलं आहे आणि फक्त अपक्ष आहेत त्यांना त्यांचे फॉर्म बंद करून त्यांना या निवडणूक प्रक्रियेतून वगळलं आहे. या अपक्ष उमेदवारांचा जो मूलभूत अधिकार आहे निवडणूक लढण्याचा तो या निवडणूक अधिकाऱ्यांनी काढून घेतलेला आहे आणि यांना पुढच्या पाच वर्षासाठी वाट बघायला लावलेली आहे. तर माझी आयुक्त साहेबांना विनंती आहे, नवी मुंबईचे जे मुख्य निवडणूक अधिकारी त्यांना विनंती आहे, राज्य निवडणूक आयोगाला विनंती आहे की या घणसोली प्रभाग सहा आठ नऊ चे जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर नियमभंगाची कारवाई करण्यात यावी, त्यांना कडक शासन करण्यात यावं, जेणेकरून अशा प्रकारचा खेळ ते भविष्यात उमेदवारांबरोबर करणार नाही.
भल्या भल्याची उडवी दैना, भल्या भल्याची.
दैना, भूमिपुत्रांची आगरी सेना.